प्रवीणदादा गायकवाडांनी जो पुरोगामी विचारासाठी केलेला प्रयत्न आहे तो तिथं पटला नसावा असं आपल्याला सर्वांना बोलावं लागेल. हा जो दीपक काटे तो भाजपचा कार्यकर्ता आहे हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. पुण्याच्या एअरपोर्टला सुद्धा एक पिस्तूल आणि अठ्ठावीस कारतूस, जसं की बॉर्डरवर जाऊन हा स्वतः त्या ठिकाणी लढणार होता असं कुठंतरी आपल्या सगळ्यांना वाटतं. आता हा पिस्तूल खरा आहे का, म्हणजे त्याला लायसन्स आहे का, हे आपल्याला बघावं लागेल. पण त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर युवा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा युवा संयोजक पश्चिम maharashtra असं काहीतरी त्या दीपक काटेचं पद आहे. म्हणजे हा व्यक्ती कुठल्या विचाराचा याचा अंदाज या ठिकाणी आपल्या सर्वांना लागतो. आणि काल जर आपण बघितलं तर काल प्रवीणदादा गायकवाडांना गाडीतून बाहेर काढण्यात आलं. झुंडाशाहीच्या माध्यमातून काही दहा वीस लोक तिथं उभे होते, त्यांनी त्यांना बाहेर काढलं आणि शाई फेक केली. प्रवीणदादा लढणारे आहेत, घाबरणारे नाहीत, ते साईडला जाऊन थांबले. या झुंडाशाहीच्या लोकांनी, या दीपक काटेली, या भाजपच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी प्रवीणदादांना परत एकदा रस्त्यावर आणलं. परत कुठेतरी त्यांना कदाचित आपल्याला म्हणावं लागेल हा त्यांना मारण्याचा कट होता. आम्हाला असंही कळतंय की त्या दीपक काटेकडे बंदूक होती, पिस्तूल होता. खरं काय हे लोकांसमोर तिथं आलं पाहिजे. आणि प्रवीणदादा गायकवाडांवर जो मारण्याचा कट होता, नाही तर मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांना झाला, त्यांचा विचार हा संपवण्याचा प्रयत्न जो झाला, त्या दीपक काटेवर एक कडक कारवाई लवकरात लवकर करणं तितकंच महत्वाचं आहे.
मोठी बातमी अक्कलकोटमधून. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर काळे फासण्यात आले. कार्यक्रमस्थळीच शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी केली ही धक्कादायक कारवाई. अक्कलकोटमधून मोठी बातमी समोर येत आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना आज एका कार्यक्रमादरम्यान काळे फासण्यात आले. गायकवाड हे फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाज आयोजित कार्यक्रमासाठी आले होते. मात्र याच ठिकाणी शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते जमा झाले आणि अचानक गायकवाड यांच्यावर काळे फासले. मिळालेल्या माहितीनुसार शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना राग होता की गायकवाड यांनी त्यांच्या संघटनेच्या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला.
तसंच स्वामी समर्थ यांचाही अवमान केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. हे प्रकरण एवढ्यावर थांबले नाही. काढे फासल्यानंतर प्रवीण गायकवाड कारमध्ये जाऊन बसले, पण कार्यकर्ते इतके आक्रमक झाले की त्यांनी कारमध्ये घुसून मारहाण केली. नंतर गायकवाड यांना रस्त्यावरही मारहाण झाल्याची माहिती समोर येते आहे. आज त्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला गेला होता, पण सत्काराऐवजी घडली ही अपमानाची घटना. गायकवाड यांची अद्याप कोणतीही प्रतिक्रिया समोर आलेली नाही, पण हे प्रकरण गंभीर वळण घेत आहे. या घटनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते rohit pawar यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. आता संपूर्ण राज्याचे लक्ष गायकवाड यांच्यावर आणि त्यांच्या पुढील भूमिकेवर लागलं आहे. संभाजी ब्रिगेड आणि शिवधर्म फाउंडेशन यामध्ये वाढणारा संघर्ष आणि गायकवाड यांची प्रत्यक्ष प्रतिक्रिया येणे अजून बाकी. या प्रकरणावर पुढे काय घडते पाहत रहा Tv Marathi twenty four news.
आणि त्याच्याच बरोबर हा दीपक काटे जो स्वतःच्या भावाचा झाला नाही, असंही आम्हाला समजतंय की त्यांनी स्वतःच्या भावाला त्या ठिकाणी मारलेलं आहे, त्याला मृत्युमुखी पाडलेलं आहे. जेलमध्ये सुद्धा हा दीपक काटे जाऊन आलेला आहे. स्वतःचे आई वडील सुद्धा त्याला स्वीकारत नाही. अशा व्यक्तीला भाजपने एक पद देऊन त्याला कसं स्वीकारलं? म्हणजे कुठंतरी पुरोगामी विचाराचा आवाज दाबण्यासाठी हा जो प्रयत्न भाजपकडनं केला जातो, याच्यात गुंड हे मुद्दामून आणले जातात, या गुंडांना पद दिलं जातं आणि गुंडाशाही आणि दडपशाही ही कुठंतरी त्या ठिकाणी भाजपकडनं पुरस्कृत केली जाते असं आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे.